मित्रांनो नमस्कार, AgroIndia YouTube चॅनलवर मी वैभव दर्वे तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे की आपण गव्हाला दुसरी फवारणी म्हणजेच शेवटची फवारणी आपण कधी करावी, कशाची करायची, जेणेकरून आपल्या उत्पन्नात निश्चितच वाढ होईल आणि आपल्या गव्हामध्ये जो येणारा काळा मावा झाला किंवा मावा किडीचं नियंत्रण आपल्याला कशा प्रकारे मिळवता येईल, त्याचप्रमाणे गव्हामध्ये येणारा जो रोग आहे म्हणजेच तांबेरा रोग याच्यावर आपल्याला कशा प्रकारे नियंत्रण मिळवता येईल आणि आपल्या उत्पन्नात निश्चितच कशी वाढ होईल हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, साधारणतः गव्हाला दोन फवारण्या करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पहिल्या फवारणीचा व्हिडिओ मी आधीच बनवलेला आहे, जर तुम्ही पाहिला नसेल, बरेचसे शेतकरी गव्हाची पेरणी उशिरा करत असतात. जर तुमची पहिल्या फवारणीची वेळ असेल तर निश्चितच तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहावा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तर नक्कीच तुम्ही जाऊन तो गव्हाचा पहिला फवारण्याचा व्हिडिओ पहा. त्याचे रिझल्टसुद्धा अप्रतिम आपल्या शेतकऱ्यांना आलेले आहे. मित्रांनो, जर आपण दुसऱ्या फवारणीचा विचार केला तर आपल्याला यामध्ये किडीच्या नियंत्रणासाठी म्हणजेच गव्हामध्ये आपल्याला काळा मावाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतं. बऱ्याचदा आपल्याला काळा मावा त्याचबरोबर इतर जे तुडतुडे वगैरे थ्रिप्स वगैरे यांचेसुद्धा आपल्याला यावर अटॅक पाहायला मिळतं. तर याच्या नियंत्रणासाठी औषध टाकणं अत्यंत गरजेचं आहे, कारण जर यांचं नियंत्रण आपण केलं नाही तर मावा काय करते मित्रांनो, आपल्या पानांतील रस शोषण करते आणि परिणामी आपल्या गव्हातील पानांना पिवळेपणा येतो आणि पिवळेपणा येऊन ते पानं सुकल्या जातात आणि त्याच्यामुळे आपल्या उत्पन्नात निश्चितच आपल्याला घट पाहायला मिळते. मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण मार्केटमध्ये बरेचसे कीटकनाशकं अवेलेबल आहे, तर त्यामध्ये आपण इमिडा याचासुद्धा वापर करू शकतो, त्याचबरोबर आपण थायमिथॉक्झाम याचासुद्धा वापर करू शकतो आणि यावर चांगल्या प्रकारे आपण नियंत्रण घेऊ शकतो. दुसरं म्हणजे मित्रांनो, जे आपल्या गव्हामध्ये येणारा जो रोग आहे म्हणजेच त्या रोगाचा जर आपण विचार केला तर त्याच्या नियंत्रणासाठी मित्रांनो नक्कीच आपण एखाद्या चांगल्या कंपनीचं चांगलं बुरशीनाशक इकडे वापरणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल मित्रांनो, आपल्याला तांबेरा रोगावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल. तर त्या बुरशीनाशकाचा जर आपण वापर करत असाल न जर आपल्या गहू या पिकावर तांबेरा रोगाचं प्रमाण हे कमी असेल तर आपण व्ही साप किंवा व्ही जजमेंट किंवा आपण झेनेप किंवा हेक्झाकोनाझोल किंवा प्रोपिकोनाझोल हे कंटेंट असलेले कोणत्याही कंपनीचं कोणतंही बुरशीनाशक इकडे वापरू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमच्या गहू या पिकांवर तांबेरा रोगाचं प्रमाण हे जास्त असेल तर आपण ॲमिस्टर टॉप, बोनस, नेटिओ किंवा ट्रेडियम यांसारख्या चांगल्या बुरशीनाशकाचा किंवा महागड्या बुरशीनाशकाचा सुद्धा इकडे निश्चितच वापर करू शकता. यांचे रिझल्ट तुम्हाला अप्रतिम असे पाहायला भेटणार आहे. आणि त्यानंतरचा म्हणजे विचार केला मित्रांनो, जे गव्हाची उंबी आहे त्याच्यात गव्हाचा दाणा हा परिपक्व भरण्यासाठी मित्रांनो आपण व्हेटोन याचा वापर करू शकतो, म्हणजे जिबरेलिक ॲसिड 0.001% याचा वापर इकडे निश्चितच करू शकतो. त्याच्यामुळे काय होते मित्रांनो, आपल्या गव्हातील जे दाणे आहे ओंबीतील दाणे ते परिपक्व भरतात आणि परिणामी आपल्याला गव्हाचं उत्पन्न हे चांगलं मिळतं. किंवा याच्या जागेवर तुम्ही 0-0-50 या विद्राव्य खताचा सुद्धा इकडे वापर करू शकता मित्रांनो.
तर या तिनांची जर तुम्ही एकंदरीत जर फवारणी आपल्या गहू या पिकाला दिली तर निश्चितच तुमच्या गहू हा चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट म्हणजे भेटेल आणि उत्पन्नही तिथून चांगलंच भेटणार आहे. तर मित्रांनो, हे जे कॉम्बिनेशन दिलं आहे मी तुम्हाला, म्हणजेच एक दिला आहे मी कीटकांसाठी, एक दिला आहे मी तुम्हाला बुरशीनाशक म्हणजेच तांबेरा रोगासाठी आणि एक दिला आहे मी तुम्हाला गव्हाची ओंबी ही परिपक्व भरण्यासाठी. तर या तिनांची जर तुम्ही एकंदरीत फवारणी केली तर निश्चितच तुम्हाला उत्पन्नात वाढ पाहायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, या फवारणी तर तुम्हाला प्रकारे रिझल्ट सुद्धा भेटणार. तर मित्रांनो, शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा गव्हाला दुसरी फवारणीचं व्यवस्थापन करताना मदत होईल आणि त्यांच्यासुद्धा उत्पादनात निश्चितच वाढ होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा नक्कीच करा. धन्यवाद.